नमस्कार मैत्रिणींनो, आज ना आपण एकदम पौष्टिक असे नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. आता दररोज दररोज पोहे उपमा ते खाऊन कंटाळा येतो. आता उन्हाळा सुट्टी सुरू आहेत, मग मुलांना दररोज वेगळं काहीतरी हवं असतं. इडली ते करायचं म्हणलं की त्याला पण खूप झटावं लागतं. आदल्या दिवशीच भिजायला घाला, भांडे पण भरपूर पडतात. मग ते आपण कमी साहित्य म्हणजे कमी वेळेत आणि आपले झटपट होणारे आणि तितकंच पौष्टिक आणि टेस्टी असा नाश्त्याचा प्रकार आज पाहणार आहोत. तर आज आपण करणार आहोत ज्वारीच्या पिठाचे खमंग असे धिरडे. तर आता ना आपण धिरडे जे रसाबरोबर करतो ते वेगळेच झाले, पण हे ना असे नुसतेच खायला छान लागतात. नाही तर तुम्ही असं टोमॅटो केचप किंवा आपल्या नारळाच्या चटणीबरोबर ते सुद्धा खाऊ शकता, ओल्या नारळाच्या. तर आता हे धिरडे कसे करायचे पौष्टिक ते चला पाहूया. तर त्यासाठी मी इथे ना पाणी घेतले. पाणी आता लागेल तसं आपल्याला घेणार आहोत, त्याचं काही मोजमाप नाही. परत एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनं पाव वाटी बारीक असा रवा घेतलेला आहे आणि ते भिजवण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं, त्याचं काही मोजमाप घेतलेलं नाही. परत कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली, एक गाजर कट करून घेतला, एक टोमॅटो, एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आहे, तेल लागल तसं लसण घेतला आहे, थोडासा मीठ, हळद, नंतर आपलं लाल तिखट घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं मीठ आणि लाल तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं. नंतर धने जिरे पूड घेतलेली आहे आणि धने जिरे पूड घेऊन मी जिरे पण घेतलेले आहेत त्यात टाकायला. तर खूप आणि ह्या भाज्या ना एकदम बारीक कट करायच्या, म्हणजे ते व्यवस्थित आपल्या धिरड्यामध्ये मिक्स होतात. नाही ते मोटाड मोटाड व्यवस्थित वाटत नाही तसं, आणि खूप छान होतात, लगेचच्या लगेच एक होतात. तर आता मी एवढं साहित्य घेतलं आहे ना, तेवढं एक वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी रव्यामध्ये ना माझे 7 धिरडे झाले. मग तुम्हाला ते पण अंदाज सांगते तुम्हाला किती व्यक्तींसाठी करायचं आहे ते. तर खूप खमंग, टेस्टी आणि पौष्टिक होतात आणि कमी वेळात होतात, म्हणून हा पदार्थ खरंच खूप छान आहे. आणि तुम्हाला जर हा खूप पौष्टिक बनवायचा असेल तर तुम्ही याला तेल न टाकतासुद्धा वापरतासुद्धा बनवू शकतात आता, पण त्यासाठी नॉनस्टिकचा तवा वापरायचा. मी नॉनस्टिकचा तवा वापरलेला आहे, पण मी थोडं थोडं तेल वापरलं आहे. तुम्हाला जर तेल नको असेल तर तुम्ही नाही तेल वापरलं तरी चालेल, बिना तेलाचे पण खूप छान पौष्टिक असे होतात. तर मग आता आपण हे चला करायला घेऊया. तर आता आपण काय करू, एका खोलगट भांड्यामध्ये ना आपला ज्वारीचं पीठ आणि रवा मिक्स करून घेऊ अगोदर. मग कोरडेचे साहित्य आहे ते पण सगळे मसाले ते याच्यात मिक्स करू आणि नंतर पाणी टाकून भिजवू आपण. तर रवा, ज्वारीचं पीठ, नंतर त्यात हळद, मीठ, लाल तिखट, धने जिरे पूड, जिरे आणि लसण टाकून घेऊया आपण. आता हे सर्व साहित्य, मीठ आणि लाल तिखट आपल्या चवीनुसार, किती तिखट हवं आहे तुम्हाला. वाटलं तर तुम्ही हिरव्या मिरचीचे तुकडे पण टाकू शकता, पण लहान मुलांना खाण्यासाठी ते हिरवी मिरचीचा तुकडा जाऊ शकतो त्यांना, म्हणून तुम्ही लाल तिखट टाकलेलं चांगलं.
तर आता मी लसण टाकते आणि हे कांदा टोमॅटो ते नंतर टाकूया आपण भिजवल्यानंतर. तर आता ना मी आधी हे कोरडं साहित्य सर्व मिक्स करून घेते आणि थोडं थोडं पाणी टाकून गाठी होऊन द्यायच्या नाहीत, व्यवस्थित मिक्स करायचं. वाटलं तर हाताने मिक्स केलेलं चांगलंच कधी पण चमच्याने करण्यापेक्षा, म्हणजे गाठी होत नाहीत. ज्वारीचं पीठ असल्यामुळे भरपूर पाणी शोषलं जातं त्याच्यात. तर मी एवढं पातेलं घेतले ना, एवढं सर्व पाणी लागलं मला एवढ्या पिठासाठी. मी थोडं थोडं टाकलं पण नंतर सर्वच पाणी लागलं मला तेवढ्या पिठासाठी. मी काही ते मोजून घेतलं नव्हतं वाटीनं किती होतं ते, तर ते आहे ते सुद्धा पाणी नंतर मी थोडंसं राहिलेलं सुद्धा कांदा टोमॅटो टाकल्यानंतर मी आणखीन टाकलं, ते मला घट्टच वाटलं म्हणून. तुम्ही पीठ जेवढं पातळ करचाल ना, असं जाळी जाळी उमटती. मी ना मी सुद्धा थोडंसं घट्टच केलं, मी सुद्धा थोडंसं 1 चमचा 2 चमचे पाणी आणखीन टाकायला पाहिजे होतं, पण मी नाही टाकलं. तर तुम्हाला जर असे जाळीदार हवे असतील ना एकदम कुरकुरीत, तर तुम्ही जरा पातळच पीठ करा. तर हे सर्व कट केलेलं गाजर, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर हे पण टाकून घेतलं मी. तर आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण आणखीन, आणि त्यात होतं ते पण पाणी टाकलं मी नंतर. तर अशा प्रकारे एवढं पातळ केलं आहे मी आता. आणि एक जास्त नाही, फक्त 5 मिनटं ठेवायचं रवा आपला भिजूस तर. तर रवा भिजायला वेळ लागतो म्हणून तोपर्यंत मी तवा गरम करायला ठेवले. तर आता तवा चांगला गरम झाला का नाही तर थोडंसं तेल टाकायचं, खूप थोडं थोडं तेल वापरायचं. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे चिटकत नाही ते अजिबात खाली. आणि जे पीठ घेतले ना आपण ते ह्याच्यावर आपण धिरड्यासारखं सोडून घेऊया. तर थोडं घट्टच वाटलं, थोडंसं पातळ करायला पाहिजे होतं मी आणखीन, म्हणजे अशी जाळी आली असती, पण काही हरकत नाही एवढं. अशा प्रकारे. आणि आता गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरनं झाकण टाकून एक 5 मिनटं त्याला झाकून ठेवायचं, म्हणजे आपलं कांदा, टोमॅटो, गाजर आहे ना ते मऊ होईल, जरा करकर लागणार नाही आपल्याला खाताने. तुम्ही जर फुल गॅसवर झाकण न टाकता जर ते भाजलं का नाही तर ते असं करकर लागेल. त्याच्यामुळं बारीक गॅस करून फक्त 5 मिनटं झाकून ठेवायचं, ते मऊ होण्यापुरतं आपल्या भाज्या. तर तेल टाकायचं आता, आणि आता फुल गॅस फुल करायचा, आता अजिबात बारीक करायचं नाही. आता फुल गॅसवर चांगलं हे करून घ्यायचं, खरपूस असं भाजून घ्यायचं खालच्या साईडनं पण आणि वरच्या साईडनं पण. तर थोडं आणखीन 1-2 मिनटं होऊन द्यायला पाहिजे होतं, पण काही हरकत नाही. आता आपण गॅस फुल करून चांगलं व्यवस्थित खरपूस असं भाजून घेऊया. मग मी अशाच प्रकारे सर्व धिरडी भाजून घेतली. तेवढ्या पिठात म्हणजे 7 धिरडी झाली. तर तुम्ही पाहू शकता कसे झाले ते. मग कसे वाटला तुम्हाला हा माझ्या नाश्त्याचा प्रकार, ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक धिरडे, ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी.